Hello friends, welcome back to my channel Poonam is here. चला तर आज आपल्या डेली ब्लॉगला सुरू करूयात. आज आहे डे टू आणि मला थोडा व्हिडिओ अपलोड करायला लेट झालेला, चालतंय थोडं बहुत. आता बेबी म्हटल्यावर घरी इकडे तिकडे थोडं होणारच, आणि त्यात संडे संडे म्हटल्यावर तर विषय निवांतही असतो आणि गडबड होती घरी आज. आणि घरात फर्निचरचं काम चालू केलेलं, त्याच्यामुळे भयानक असा पसारा वगैरे ते पण पडला होता आणि मला एडिटिंग वगैरे करायला पण लेट झाला. चला तर आता ह्या गोष्टी होत राहतात. इथे आपला वर्कआउट चालू आहे आणि वर्कआउटमध्ये पहा रुद्रा एवढे मध्ये मध्ये करत होती आणि ती कधी नाही ते ती रोज सा आठ साडेआठला उठते आणि नेमकं त्या दिवशी ती सात वाजता उठली होती. आणि आम्ही दोघं वर्कआउट करताना तिचं आपलं मध्ये मध्ये चालू होतं, ती कॅमेऱ्यामध्ये समोर येत होती, मी कसं करते तसं बघून करायलासुद्धा पाहत होती आणि तिला बघून पण छान वाटत होतं, ती आपलं बघून काहीतरी शिकते पण छान असं वर्कआउट करत होती आणि कॅमेऱ्यामध्ये लुडबुड लुडबुड तर तिची अशी चालूच होती. आणि नंतर पप्पा प्लॅन करत असताना त्यांच्या पाठीवर जाऊन बसली. तिला वाटलं पप्पा घोडा घोडा करतायत, त्यांच्या पाठीवर जाऊन मस्त बसली. आणि तिने मला कुठलाच व्हिडिओचा तिने टेक असा व्यवस्थित घेऊ दिलेला नाही आहे. आणि आज पण असा मी डिटेलमध्ये असा माझा वर्कआउटचा व्हिडिओ मी शेअर नाही करू शकते. तिने प्रत्येक व्हिडिओमध्ये ती मध्ये मध्ये आलेलीच आहे. आता मी इथे शांत अशी बसले होते, मेडिटेशन करत होते, तरी पण ती मध्ये मध्ये येऊन माझ्यासारखं ओम करायला पाहत होती. आणि छान असं ती पण तिचा एन्जॉय चालू होता आमच्यासोबत आणि छान वाटतं असं लहान मुलांचं मध्ये मध्ये करणं पण कधी कधी असं असो. इथे मी मेडिटेशन काय केलं आहे, लास्टला मी पाच मिनटं मेडिटेशन करतेच. असं छान शांत वाटतं मग मेडिटेशन केलं, आपले विचार पण डोक्यातले थोडे शांत होतात. काही ना काही आपल्या डोक्यात काही ना काही चालूच असतं.
शांती शांती शांती.
एक्सरसाइज होते तोपर्यंत मी कपड्याची मशीन लावली होती, चादर वगैरे होते. पाहते तर काय तिने कधी येऊन मशीनमध्ये हागीज नेऊन टाकलेलं. नशीब ते म्हणजे ती खेळत होती हागीजचं पॅकेट, त्याच्यामधलं तिने कोरडा नेऊन टाकला होता त्याच्यामध्ये.
आणि असं आमचं काहीतरी कारभार चालू असतो. आणि इकडे किचनमध्ये मी कुकर लावलं, त्यानंतर लगेच बेड आवरून घेतला. तोपर्यंत इकडे फर्निचर करणारे लोकं पण आले होते काम करायला. आणि लगेच मला स्वयंपाक उरकून घ्यायचा होता. पटकन मी सॅलेड वगैरे केलं. आणि मी हे इंस्टाग्रामवर सॅलड पा सॅलेड पाहिलं होतं. एवढं छान सॅलड झालं होतं ना हे, अप्रतिम खरंच. त्याला मस्त काकडी अशी बारीक बारीक स्लाईस करून घेतले होते, काकडी आणि गाजर. त्याच्यामध्ये मीठ, चाट मसाला, मिरेपूड वगैरे टाकून छान असं डब्यामध्ये एका असं शेक करून घेतला. असं छान हलवायचं खूप. एवढा छान लागतो ना हा सॅलड, खरंच अप्रतिम, खूप मस्त. याची मी डिटेल रेसिपी पण एकदा वेगळा शूट करेल आणि खरंच अपलोड करेल. खरंच खूप छान लागतो, एकदा तुम्ही नक्की हा ट्राय करा. आणि आम्ही हा सॅलड मस्त विटॅमिन डी खात गॅलरीमध्ये मस्त आम्ही तिघांनी पण सॅलड एन्जॉय केला. रुद्राला पण खूप आवडला, तिने सुद्धा अक्षरशः मागून मागून खाल्ला आहे तो पण. त्यानंतर मी थोड्या वेळानंतर हे सर्व आवरून झाल्यानंतर थोडी बुक रीडिंग केली, तिला खाऊ घातलं आणि मी माझी भांड्याची रॅक काढली होती, तिला आता ओपन करून तिचे पप्पा ठेवत होते. आणि हा आमचा छोटासा त्यांचा हेल्पर, ती पण त्यांना स्क्रूड्रायव्हर घेऊन नट चांगले फिरवायला बघत होती, ती त्यांना मदत करत होती. आणि इकडे फर्निचरचं काम चालू झालं होतं. त्यानंतर मी दुपारी माझे थोडे मी झाडं आणले होते, ते लावून घेतले छान. आणि हे पहा माझं गार्डन. आणि तसंच मी गार्डनमध्ये मी अजून थोडं फळभाज्या पण ॲड केल्या, टमाटर, वांगी आणि काकडी लावली. Let see बघू कसं येतील ते, ते पण नक्की दाखवेल आल्यावर. बघू आता छान इथे मी लावलं होतं फळभाज्या. आणि हा माझा छान असं मी कढीपत्ता पण लावला आहे छान घरी. आणि संध्याकाळी काय चंद्र दिसत होता आणि मी व्हिडिओ ना घेण्याशी थांबूच शकले नाही स्वतःला. आणि छान असा व्हिडिओ घेतला आणि व्ह्यू एन्जॉय केला. तुम्ही पण करा. आणि हे पहा माझं किचनचं न्यू लुक. आणि अजून थोडं अजून राहिलं आहे वरती कॅबिनेट वगैरे करायचं काम बाकी आहे. आता सर्व असं घर आवरून झालं तर मला आता स्वयंपाक करायचा कंटाळा आला होता, म्हणून आम्ही मला भाजीपाला पण घ्यायचा होता बाहेर. संडेचा बाजार भरतो इथे, बाजार घ्यायला गेलो आणि लगेच इथे एक संभा भेळ म्हणून पण इथे फेमस आहे सांगलीमध्ये, ती ट्राय केली, भेळ आणि पाणीपुरी खाल्ली. आणि त्यानंतर रुद्रासाठी स्पंज डोसा घेतला होता, अप्पे आणि थालीपीठ, असा आम्ही पंचपक्वान्न खाल्लं एकदम. आणि असा आमचा हा संडेचा दिवस गेलेला आहे छानपैकी. ब बाय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye, take care.